महाराष्ट्र सरकारने जाहीर केलं आहे की लाडकी बहीण योजनेचा तेरावा हप्ता जुलै दोन हजार पंचवीसमध्ये खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. अधिकृत माहितीनुसार चोवीस जुलै दोन हजार पंचवीस ही तारीख निश्चित करण्यात आली आहे. पण काही वेळा तांत्रिक कारणामुळे किंवा बँकेच्या प्रक्रियेमुळे पैसे जमा होण्यास थोडा उशीर होऊ शकतो. जर चोवीस तारखेला पैसे खात्यात जमा नाही झाले तर जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत मित्रांनो तुम्हाला थांबावं लागेल. काही महिलांना मागील हप्त्याचे पैसे, उदाहरणार्थ मे किंवा जून महिन्याचे मिळाले नसतील तर आता त्यांना तेराव्या हप्त्यासोबत थकीत रक्कम मिळू शकते. म्हणजेच जर दोन हप्ते थकीत असतील तर चार हजार पाचशे रुपये आणि एक हप्ता थकीत असेल तर तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमच्या बँक खात्यावर जाऊन तुम्ही पेमेंट स्टेटस तपासू शकता व बँकेचे पूर्ण तुमच्या खात्याविषयी माहिती तुम्हाला तिथे मिळेल. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.